नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे आदमापुर या ठिकाणी. तर आज आपल्याला एक वैशिष्ट्यपूर्ण असं मंदिर पाहायचं आहे. तर माझ्या मागे बघू शकताय, इकडे आहे मरगुबाई मंदिर. तर हे मंदिर कशा प्रकारे आहे आणि याचं काय वैशिष्ट्य आहे ते आपल्याला आज बघायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आहे मरगुबाई मंदीर आदमापुर या ठिकाणचं. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे श्री संत बाळुमामा मंदिर याच ठिकाणी आहे, ते खालच्या बाजूला आहे. पण संत बाळुमामा हयात असताना ते या मंदिरात वास्तव्यासाठी असायचे आणि त्यांचा अखेरचा क्षण, शेवटचा क्षण प्रसंगी ते त्यांनी इथंच आपले प्राण त्यागले. तर चला पाहूया हे मंदिर आणि कशा प्रकारे आपल्याला आतमध्ये काय बघायला मिळते ते आपण बघूया. याच मंदिरात त्यांनी अनेक प्रकारचे न्यायनिवाडे केले होते. लोकांच्या समस्या वगैरे निराकरण करण्याचं काम इकडं त्यांनी केलं होतं आणि त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे मंदिर. मंदिराच्या समोर आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची एक दरवाजा दिसतो. तर दरवाजाच्या चौकटीवरती श्री गणेशाची मूर्ती दिसते आणि वरती विविध देवदेवतांच्या मूर्ती आहेत. त्याचबरोबर दोन्ही बाजूला या द्वारपालिका आहेत, इकडे तुम्ही बघू शकताय. आणि आतमध्ये आता आपण जाऊयात. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इकडं छोटंसं सभा हॉल दिसतोय आणि आतमध्ये श्री मरगुबाई यांची मूर्ती दिसते. मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला या बाजूला इथं श्री संत बाळुमामा यांची प्रतिमा दिसते आणि इथं आपल्याला जी जागा दिसते या ठिकाणी संत बाळुमामा यांचं वास्तव्य असायचं या मंदिरामध्ये. तर त्यांच्या शेवटच्या क्षणी याच ठिकाणी आप-, त्यांनी आपले प्राण त्यागले. याच मंदिरामध्ये त्यांनी शेवटचा क्षण घालवले. ते हे आहे मंदिर. मंदिर तसं छोटंसंच आहे, पण याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. आणि इथं आपल्याला ही प्रतिमा दिसते, ही श्री संत बाळुमामा यांची ओरिजिनल प्रतिमा आहे. तर तुम्ही याचं दर्शन घेऊ शकताय.
मंदिराच्या ह्या बाजूला आपण इकडं गेल्यानंतर प्रदक्षिणा मार्ग दिसतो. आता मी आलोय मंदिराच्या मागच्या बाजूला. मंदिराचं नूतनीकरण केलेलं आहे. प्रदक्षिणा घेतल्यानंतर आता मी येतोय पुढच्या बाजूला. तर हे जे मामा आहेत हे या मंदिराचे पुजारी आहेत. मामा, तुमचं नाव काय?
तानाजी शिवाजी गुरव.
तानाजी शिवाजी गुरव असं यांचं नाव आहे. तर हे या मंदिरामध्ये असतात. कधी आलात तर इकडं भेट द्या. खालीच संत बाळूमामा यांची समाधी स्थळ आहे, तिथं मंदिर आहे. ते आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेलं आहे, ते तुम्ही बघू शकताय. आणि बऱ्याच लोकांना हे मंदिर फारसं माहीत नाही आहे. ज्यांना कोणी माहीत आहे ते इकडे भेट देऊन जातात, पण ज्यांना माहीत नाही त्यांनी इकडं मंदिराकडे आल्यानंतर या पण मंदिराला अवश्य भेट द्यावी. हे लाकूड कशाचं आहे साधारण?
सागवान सागवान प्युअर सागवान.
आपण एक इकडं जे हे लाकडी डिझाईन बघतोय हे पूर्ण सागवानी स्वरूपाचं केलेलं आहे. तर या मंदिरात आल्यानंतर आपल्याला समोर इकडे एक बोर्ड दिसतोय. तर या बोर्डवरती या मंदिराची माहिती दिलेली आहे. आणि संत बाळूमामा या मंदिरात आल्यानंतर किंवा या आदमापुरातच का आले तर असे आपल्याला अनेक प्रश्न पडतात. तर या सगळ्यांचे उत्तर या बोर्डमध्ये आहेत. मी तुम्हाला पूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. माहिती अवश्य वाचा आणि आवडल्यास या मंदिराला नक्की भेट द्या, कारण खाली जितकं मंदिर भव्य आहे तितकीच या या पण मंदिराची महती आहे. त्यामुळं या पण मंदिराला तुम्ही नक्की भेट द्या. तुम्ही ही माहिती वाचल्यानंतर तुम्हाला या मंदिराचा पूर्ण इतिहास आणि संत बाळूमामांचा इतिहास समजून जाईल. कशा पद्धतीनं त्यांचं कार्य चालायचं, समाजकार्य चालायचं ते तुम्हाला समजायला मदत होईल. तर तुम्ही इकडं अवश्य भेट द्या.
हे पूर्वीचं मंदिर, जुनं मंदिर पूर्ण.
त्याचबरोबर हे आता मंदिराचं थोडं डेव्हलपमेंट केलेलं आहे, पण त्या काळी मंदिर कसं होतं तर त्याचा इकडे एक त्यांनी जुन्या मंदिराचा फोटो दिलेला आहे, तुम्ही बघू शकताय.
हे मंदिर पूर्वीचं तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीनं होतं आणि संत बाळूमामा इथे कसे राहत असतील आणि कशा प्रकारे लोकांच्या समस्या निराकरण करत असतील. त्या लोकांनी हे जपून ठेवलेलं आहे, जतन करून ठेवलेलं आहे. त्या हा ओरिजिनलच फोटो आहे. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ मी कव्हर केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर या मंदिराला भेट दिल्यानंतर मला अजून एका मंदिराला भेट द्यायची आहे, ते म्हणजे संत बाळूमामांचे गुरु मुळे महाराज यांचं समाधीस्थळ इथून दहा ते पंधरा किलोमीटर लांब गारगोटी या ठिकाणी आहे. त्याचाही व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड करणार आहे. तर जे कोणी बाळूमामा भक्त आहेत त्याने चॅनलवर येऊन अवश्य भेट घ्यावी. आणि हा व्हिडिओ मला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.